दिनांक 28 फेब्रुवारी रोजी फुलंब्री तालुक्यातील बाबरा परिसरात अचानक मोठ्या पावसाला सुरुवात झाली. उन्हाळा सुरू होत असतानाच अचानक वातावरणात बदल झाला आणि दुपारी ढग दाटून आले. त्याचबरोबर मोठ्या पावसाला सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसाने वाहनधारकांची व शेतकऱ्यांची तारांबळ झाली. काढणीला आलेल्या पिकांचं यामुळे मोठं नुकसान झालं, तर काही शेतकऱ्यांनी वाळत घातलेली पिके देखील या पावसामुळे पूर्णपणे खराब झाले. पावसाळ्यात पुरेसा पाऊस न झाल्याने आधीच दुष्काळाने हैराण झालेल्या शेतकऱ्यांना या अचानक आलेल्या पावसाने आणखी तडाखा दिलाय. आता सरकारी मदतीवरच शेतकऱ्याची भिंत उभी राहिली आहे. तर शहरी भागात देखील अचानक आलेल्या पावसाने सर्वांची धावपळ उडाली आहे. रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना पाण्यातून कसरत करावी लागत आहे. अचानक झालेल्या पावसामुळे वातावरणात काहीसा गारवा निर्माण झाल्यामुळे उन्हामुळे वैतागलेल्या लोकांना मात्र थोडासा दिलासा मिळालाय. Shivshahi news प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.